नमस्कार मंडळी, दिवाळी फराळामधील बालुशाही हा असा एक पदार्थ आहे जो करायला अतिशय सोपा आहे आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तयार होतो. तरी देखील बरेच जण विकत आणतात, तर विकत आणायची अजिबात गरज नाहीये. मस्त रसरशीत खुसखुशीत ही बालुशाही अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी करायची तेही अगदी सगळ्यांना आवडेल. तर अशी ही अप्रतिम चवीची बालुशाही कशी करायची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक मोठा बाउल घ्यायचा, त्यामध्ये चाळणी ठेवून 250 mlच्या कपाने 2 कप मैदा घालायचा आहे, 2 चिमूट मीठ आणि हाफ हाफ टीस्पून बेकिंग पावडर घातली, म्हणजेच 1 टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे, 1 कपासाठी हाफ टीस्पून अशा पद्धतीने. आणि अगदी 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे, म्हणजेच बेकिंग सोडा घालायचा आहे. चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे पिठामध्ये चांगलं ते मिक्स होईल. त्यानंतर हे सगळं चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळे जे जिन्नस आहे एकत्र होतात. आणि त्यानंतर पाव कप आपल्याला पातळ तूप घ्यायचं आहे, ते या मैद्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मैद्याला हे तूप जे आहे लावून घ्यायचं आहे. या प्रोसेसमुळेच आपली जी बालुशाही आहे ती छान खुसखुशीत होते. तर सगळ्या मैद्याला तूप चांगल्या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीचा मुटका तयार झाला पाहिजे, म्हणजेच आपलं जे तुपाचं प्रमाण आहे अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता यानंतर यामध्ये 2 टीस्पून दही घालायचं आहे, जे की मी दाखवायला इथे व्हिडिओ पॉज राहिला आणि ते दाखवता आलेलं नाहीये, पण इथे 2 टीस्पून मी आधी दही घातलं, मिक्स केलं. त्यानंतर अगदी थंड पाण्याने घट्ट जसं पुरीसाठी मळतो ना तसं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळून घ्यायचं म्हणजेच पिठाचा असा गोळा तयार करून घ्यायचा, त्याला मुठा वगैरे अजिबात द्यायचा नाहीये. अशा पद्धतीचं ओबडधोबडच हे पीठ असं गोळा करून घ्यायचं आहे आणि आता अर्धा ते 1 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तर पीठ मुरायला ठेवलंय तोपर्यंत आपण पाक तयार करून घेऊया. त्याच कपाने 1 कप साखर आणि अर्धा कप पाणी घालायचंय. 2 वेलची फोडून घेतल्यात त्या यामध्ये घालायच्यात. तुमच्याकडे केसर असेल तर केसरचे 10 ते 12 धागे यामध्ये घालू शकता. आणि आता साखर पाणी घातल्यानंतर गॅस सुरू करायचा. मोठ्या आचेवर या पाकाला उकळी येऊ द्यायची आहे, सारखं हलवत राहायचं आहे. मोठ्या आचेवर मस्त खळखळून उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करायची आणि फक्त साखर विरघळण्याची वाट पाहायची. साखर विरघळली म्हणजे चिकट पाक तयार होतो आणि बालुशाहीसाठी आपल्याला असाच चिकट पाक लागतो, जसा की आपण गुलाबजामुनसाठी करतो तसा. तर हा पाक तयार करण्यासाठी फक्त एक 3 मिनिटं लागले. लगेच मी गॅस बंद केला आणि त्यानंतर अगदी लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर 2-3 थेंब खाण्याचा रंग देखील वापरायचा आहे, जर आवडत असेल तर. मी इथे ऑरेंज रंग वापरलेला आहे, तर रंग वापरल्याने बालुशाही दिसायला सुंदर दिसते म्हणून.
नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. आणि अशा पद्धतीचा हा चिकट स्वरूपाचा पाक आपला तयार झाला, तो झाकून ठेवायचा आहे. आणि आता हे जे पीठ आहे आपलं बरोबर 1 तास मी झाकून ठेवलं होतं, मस्तपैकी ते मुरलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ना हातानेच असं पसरवून घ्यायचं आहे आणि सुरीच्या सहाय्याने मधोमध कट करायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि आता मी तुम्हाला दाखवते, बघा पिठाला किती छान अशा लेअर सुटलेल्या आहेत. तर आता हे पीठ जे आहे अशाच पद्धतीने कट करायचं, एकमेकावर ठेवायचं, परत कट करायचं, अशी ही प्रोसेस आहे ना अगदी 3-4 वेळा करायची. म्हणजे बालुशाहीला ना छान अशी लेअर सुटते, छान असे पडदे पडदे दिसतात आणि मस्त ही बालुशाही खुसखुशीत होते. त्यामध्ये पाकही छान पद्धतीने मग मुरल्या जातो. तर पाक तयार केल्यानंतर आपण त्यामध्ये साधारण अर्धा टीस्पून लिंबाचा रस घातला. का घातला? कारण मग बालुशाहीवर बऱ्याच वेळी ना अशी पांढरी कोटिंग येते साखरेची, तशी येऊ नये त्यासाठी लिंबाचा रस घालायचा आहे. त्याचबरोबर मी यामध्ये दही देखील वापरले. दही वापरल्याने बालुशाही खुसखुशीत होण्यास मदत मिळते, जाळी तिला आतमध्ये येण्यास मदत मिळते, त्यामुळे दही देखील तुम्ही घालू शकता. बरेच जण दही नाही घालत, दही नाही घातलं तरी चालेल, पण पारंपरिक जी बालुशाही असते ना त्यामध्ये दही नक्की वापरतात, त्यामुळे मी घातलेलं आहे. फक्त ते दाखवताना व्हिडिओ पॉज राहिला म्हणून ते प्रॉपर तुम्हाला दाखवता आलं नाही, त्याबद्दल माफी असावी. चला तर मग आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक लांबट गोळा तयार केला, मधोमध तो कट करून आता अशा पद्धतीने वड्या कट करून घेतलेल्या आहेत बालुशाहीसाठी. बालुशाही तुम्ही तुमच्या आवडीने छोटी मोठी बनवू शकता. तर हा पिठाचा गोळा घेतल्यानंतर त्याला जास्त असं चोपडं बनवत बसायचं नाहीये, ओबडधोबडच त्याला राहू द्यायचंय, गोल आकार द्यायचा आहे आणि स्ट्रॉच्या साहाय्याने किंवा बोटाच्या साहाय्याने मधोमध गोल आकार द्यायचा आहे, म्हणजे छिद्र पाडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बालुशाही करून घ्यायची आहे. जाडीला म्हणाल तर अर्धा इंचापेक्षा थोडीशी कमी आहे, तरी देखील तुम्ही तुमच्या आवडीने कमी जाडीची देखील बनवू शकता, छोटी मोठी तुमच्या आवडीने बनवू शकता. अशाच पद्धतीने आता मी सर्व बालुशाही बनवून घेते. तर इथे जवळपास एक 9-10 बालुशाही बनवून घेतल्या. आता बालुशाही तळण्यासाठी तेल किंवा तूप वापरू शकता. इथे मी तेल वापरलंय. तेलाला अजिबात वास नसला पाहिजे असं तेल वापरायचं आणि एकदम मंद आचेवर आपल्याला बालुशाही तेलात तळायची आहे आणि तेल देखील अगदी कमी गरम असलं पाहिजे. इथे मी अगदी मंद आचेवर साधारण 4 मिनिटं तेल गरम करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये बालुशाही टाकलेले आहेत. पिठाचा एक गोळा टाकला, त्यामध्ये हलकेसे बुडबुडे दिसले आणि अगदी 2-3 मिनिटांनी तो वरती आला. अशा पद्धतीचं गरम तेल पाहिजे. अगदी कमी गरम तेलामध्ये बालुशाही तेलात सोडायची आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर साधारण 3 मिनिटं तिला हलवायचं नाहीये. 3 मिनिटांनंतर बाजू पलटी करून घ्यायची.
आणि त्यानंतर मग उलटपालट करून मस्त सोनेरी रंग येईपर्यंत बालुशाही मंद आचेवरच तेलामध्ये तळून घ्यायची आहे किंवा तुपात देखील तळू शकता. तर अशा पद्धतीचा मस्त सोनेरी रंग येण्यासाठी बरोबर 15 मिनिटं लागलेले आहेत. तर एक बॅच तळायसाठी 15 मिनिटं लागले. गरम गरम बालुशाही झाऱ्यावर काढायची आणि कोमट असलेल्या पाकामध्ये घालायची. म्हणजे पाकही हलकासा गरम पाहिजे आणि बालुशाही तर तेलातून काढली तर एकदमच गरम आहे. तर या अशा पद्धतीने आपण ही गरम बालुशाही कोमट पाकामध्ये घातली की लगेच ती पाक शोषून घेते आणि पाकामध्ये फक्त आपल्याला बालुशाही 2 ते 3 मिनिटंच ठेवायची आहे, त्यापेक्षा जास्त काळ ठेवायची नाही. तर पाकामध्ये व्यवस्थित बालुशाही घालायची, मिक्स करायची आणि झाकून ठेवायची फक्त 2 मिनिटांसाठी. तोपर्यंत तेलामध्ये इतर बालुशाही मी तळण्यासाठी टाकून घेते. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, अगदी घरात उपलब्ध असलेल्या 3 साहित्यामध्ये तयार होते. साखर, मैदा आणि तूप. तुपाऐवजी तुम्ही वनस्पती तूप किंवा तेलाचा देखील वापर करू शकता, पण तूप घातलं मोहनासाठी तर बालुशाही चवीला छान लागते, त्यामुळे तूपच वापरा. तर बघू शकता अगदी 2 मिनिटं झालेत, पहिली बॅच आपण पाकामध्ये घातलेली आहे. आता ही बालुशाही जी आहे ती चाळणीवर काढून घ्यायची, म्हणजे जास्तीचा जो पाक आहे तो निथरला जाईल. तर अशा पद्धतीने चाळणीवर सगळी बालुशाही काढून घ्यायची आणि कढईतच चमच्यावर ठेवायची चाळणी, म्हणजे कढईमध्ये सगळा पाक निघून येईल.
तर इथे दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे, ती देखील पाकामध्ये मस्त डीप केलेली आहे आपण. पाक जर तुम्हाला घट्ट वाटायला लागला ना तर हलकासा गरम देखील करून घेऊ शकता तुम्ही. तर तिसरी आपली बालुशाहीची बॅच देखील पाकामध्ये मस्त डीप करून घेतलेली आहे आणि पाकाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. फक्त एखादा टेबलस्पून पाक शिल्लक राहिलेला आहे. अशा पद्धतीने परफेक्ट पाकाचं प्रमाण मी इथे तुम्हाला सांगितलं आहे आणि बालुशाही तर एकच नंबर झालेली आहे. चाळणीमध्ये काढून ठेवली ना की मग जास्त अशी ती चिकट वगैरे लागत नाही, कारण पाक सगळ्या निथरल्या जातो. आणि त्यानंतर तुमच्या आवडीच्या सुक्या मेव्याने सजवू शकता. मी इथे पिस्ता, गुलाब पाकळी आणि चांदी वर्क लावला आहे, त्यामुळे अतिशय सुंदर दिसते आहे. मिठाईच्या डब्यामध्ये ठेवली तर कोणी ओळखू देखील शकणार नाही की घरी बनवलेली आहे की बाहेरून आणलेली आहे. इतकी स्वादाला भारी झालेली आहे, अप्रतिम रसरशीत आणि खुसखुशीत ही बालुशाही झालेली आहे. तर नक्की या दिवाळीमध्ये बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या shubhangi skills recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. धन्यवाद.